नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. पुढील वाचन. जॉर्ज सौ मिलहॉलंडकडे करत असलेली निरनिराळी कामं पाहून, त्याचा सराईत हात पाहून शेजारच्या बिऱ्हाडातून त्याला कामं येत. एकदा काम जॉर्जच्या हवाली केलं की पुन्हा तिकडे बघायलाच नको अशी त्याची ख्याती झाली होती. सौ मिलहॉलंडच्या शेजारीणबाई सौ रॉबिन्स यांना जॉर्जच्या विणकामाचं फार कौतुक वाटे. त्याचं फावल्या वेळातलं विणकाम त्यांनी बऱ्याच वेळा पाहिलेलं होतं. त्यांची उत्सुकता जाणून घेऊन जॉर्जने आपला संग्रह त्यांना दाखविला. एक एक उत्कृष्ट नमुना न्याहाळता न्याहाळता त्या जॉर्जला म्हणाल्या, "तू काय करणार आहेस एवढ्या नमुन्यांचं?" "मी गावी गेलो की माझ्या लोकांना शिकवताना ते उपयोगी पडतील. आपल्या हातांनी करता येण्याजोगं प्रत्येक काम हे शिकलंच पाहिजे." हे तो फार लहानपणापासून मनात रुजवून होता. पूर्वी कधीही न अनुभवलेलं असं आत्मीयतेचं, सौहार्दाचं प्रेमळ कौटुंबिक सुख ह्या घराने त्याला दिलं. जोपर्यंत त्या भूतलावर मिलहॉलंड सारखे सुहृद आहेत तोपर्यंत आपण एकटे एकाकी पडणार नाही याची सुखद जाणीव त्याच्या वृत्तीला तजेला देई. उन्हाळा सुरू झाला. जॉर्ज श्री. मिलहॉलंडच्या परसात काहीतरी खुरपत होता. त्याला सौ मिलहॉलंडनी हाक मारली. हातातलं काम अर्धवट टाकून उठावं लागल्याने जॉर्ज जरा नाखूषच होता. सौ मिलहॉलंडने पाहुण्याशी त्याची ओळख करून दिली. पाहुणा सौ मिलहॉलंडचा भाचा, डॅन ब्राऊन. त्यांनी डॅनला जॉर्जबद्दल सारं काही सांगितलं होतं. जॉर्जसाठी माहिती मिळवून डॅन आला होता. "जॉर्ज, डॅन तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलाय बघ." जॉर्ज तिथेच मटकन पायरीवर बसला. सौ मिलहॉलंडच्या डोळ्यातील चमक बघून त्याचं वेड आसुसलेलं मन भराऱ्या मारू लागलं. शक्यतेचा अंदाज त्याला करता येईना. डॅन जॉर्जकडे टक लावून पाहात होता. त्याचं ते प्रमाणबद्ध मस्तक, उत्सुक चेहरा, खोल चौकस नजर. डॅनने अटकळ बांधली, हा साधासुधा इसम नाही. "काही वेगळंच पाणी दिसतंय," तो जॉर्जला म्हणाला. "हे लोक म्हणतायत की तुला कॉलेजात शिकायची इच्छा आहे. मला वाटतं सिम्पसन कॉलेज हेच तुझ्यासाठी योग्य कॉलेज." "Simpson college? मला तर त्याबद्दल काहीच माहिती नाही. कुठे आहे ते? पण मला ते प्रवेश देतील का? तुला काय वाटतं?" "अरे हो हो, किती प्रश्न विचारशील एका दमात. आयोवातील इंडियनोलामध्ये हे कॉलेज आहे.
अब्राहम लिंकनला आयुष्यभर साथ देणाऱ्या बिशप मॅथ्यू सिम्पसनने बांधलेलं हे कॉलेज. हे बिशप आयुष्यभर गुलामगिरीविरुद्ध लढले. या कॉलेज उभारणीच्या कामी त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. तेव्हा तुला तिथे प्रवेश मिळेल याबद्दल शंकाच नाही. मीही तिथेच शिकत असतो. तिथली प्रवेश फीही जास्त नाही. अधिकृत माहिती मागवून देतो तुला. आणि शिवाय ते गावही बऱ्यापैकी असल्याने तुला कामधाम मिळायला अडचण पडणार नाही. पण तिथे कोणी निग्रो विद्यार्थी शिक्षण घेत आहे का? जीभ पोळलेल्या जॉर्जचा आणखी एक प्रश्न. नाही, अजून तरी नाही. पण त्यामुळे फारसा फरक पडेल असं वाटत नाही. आयुष्यभर ज्या तत्त्वांसाठी बिशप सिम्पसन झगडले त्या तत्त्वाविरुद्ध कॉलेजचे संचालक गेले तर ते भूत होऊन त्यांच्या मानगुटी नाही का बसणार? जॉर्जला बसवेना. तो उठून उभा राहिला. एक खोल मोकळा श्वास घेतला. कसलंतरी दडपण दूर झालं होतं. अखेरीस मार्ग खुला झाला होता तर. त्या कॉलेजचा कला विभाग फार समृद्ध आहे असं म्हणतात. मला वाटतं जॉर्जने कला विषयात प्रावीण्य मिळवावं. सौ. मिलहॉलंड आपलं म्हणणं मांडत होत्या. पण चित्रकलेत त्याला गती जास्त आहे. तसा तो संगीतातही प्रावीण्य मिळवू शकेल. खरंय, त्याची चित्रकला खूपच छान आहे. तरीसुद्धा मला वाटतं. डॅन, आता आणखी काय वेगळं म्हणणार आहेस? सौ. मिलहॉलंड आपल्या जॉर्जची कड घेत म्हणाल्या. कदाचित मला नीट स्पष्टीकरण देता येणार नाही. तरीही मी काय सांगतो त्याचा विचार करून बघ. आपल्या आत्याबाईला डॅन आपलं म्हणणं पटवून देऊ लागला. तुझं हे अंगण, हे परसदार मी गेली कित्येक वर्षं बघतोय. आणि या वसंत ऋतूत तीच ही बाग बघ किती वेगळी वाटते. जमीन अस्मानाचा फरक. म्हणूनच मला वाटतं बेट्या, जॉर्जचे हात सजीव सृष्टी कागदावर नकलून काढण्यासाठी नाहीत. ते सजीव सृष्टीची जोपासना करणारे आहेत. त्याचं कौशल्य त्यातच आहे. पियानो वगैरे ठीक आहे, पण मी सांगतो तेच मला बरोबर वाटतंय. जॉर्जही त्याच्या बोलण्यावर अचूक उमगल्यागत हसला. मिलहॉलंड कुटुंबाला सोडून निघताना त्याच्या जीवावर आलं होतं. सुखद कौटुंबिक वातावरणाला आता तो अंतरणार होता. एकाकी होणार होता. असुरक्षित, अनिश्चित रस्त्याने त्याला जायचं होतं. हायलंडचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. मनाची तयारी करून तो निघाला. 30 मैल चालून एका पहाटे सिम्पसन कॉलेजच्या दाराशी पोहोचला. सोबत होती दारिद्र्याने गच्च भरलेली झोळी अन प्रखर ज्ञानपिपासा. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आता नवा अर्थ लाभला होता. कॉलेज सुरू होण्यापूर्वी 2 दिवस जॉर्ज इंडियनोलात दाखल झाला. आश्चर्य म्हणजे कोणतीच अडचण न येता त्याला अगदी चटकन प्रवेश मिळाला. कॉलेजच्याच वसतिगृहात त्याची राहण्याची सोय झाली. आता प्रश्न उरला होता तो पोटापाण्याचा. सुरुवातीच्या काळात बारीकसारीक कामं करून तो दिवस भागवी. अतिशय काटकसरीने राहून त्याने पैसे जमविले. त्या भांडवलातून आपल्या धुलाई केंद्रासाठी लागणारी अवजारं, टब आणि कपडे धुण्यासाठी लागणारी लाकडी फळी खरेदी केली. कॉलेजच्या प्राचार्यांची परवानगी घेऊन आवारातल्या एका लाकडी टपरीत त्याने आपला स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. दवंडी पिटायला डॅन ब्राऊन होताच. थोड्याच दिवसात ती टपरी कॉलेज विद्यार्थ्यांची पंढरी झाली. जॉर्जचं बस्तान नेटकं बसलं. पण हे जुळून येईपर्यंत त्याला सोसाव्या लागलेल्या हालअपेष्टांचं वर्णन काय करावं? त्याचा उल्लेख त्याने मिलहॉलंडना लिहिलेल्या पत्रात सापडतो. बराच काळ मला गुरांची चरबी व प्रार्थना यावर, तर कित्येकदा नुसत्या प्रार्थनेवरच गुजराण करावी लागे. कोणी त्याच्या या धुलाई केंद्राला भेट दिली असती तर दिसलं असतं इस्त्रीचं, धुण्याचं आणि पुस्तक वाचण्याचं काम कसं लयीत चाललेलं ते. जॉर्जचं काम नुसतं धुलाईवर आणि इस्त्रीवर थांबत नसे. फाटक्या पॅन्टींना रफू कर, ठिगळं जोड, बटणं तपास, काजं घट्ट कर, फाटके पायमोजे दुरुस्त कर हीही कामं त्या केंद्रावर खुशीने आणि कौशल्याने केली जात. ही कामगिरी चालू असताना टपरीत जागा पकडून बसलेल्या विद्यार्थी मित्रांना बारागावचं पाणी पिऊन आलेला जॉर्ज हावभावासकट किस्से सुनवत असे आणि मग सारा श्रोतृवृंद हसून हसून बेजार होई. या फडाचं आकर्षण त्याच्या मित्रांना फार, त्यामुळे त्याचा धंदाही उत्तम चाले. गोष्टींचा फड जमवणारा आणि उत्तम नकल्या म्हणूनच केवळ साऱ्या विद्यार्थीवर्गात तो प्रिय होता असं नाही, तर एक प्रतिभाशाली, बुद्धिमान आणि हरहुन्नरी तेज विद्यार्थी म्हणूनही सारेजण त्याची वाहवा करत. कॉलेजच्या कला विभागाच्या डायरेक्टर श्रीमती ई. एम. बड यांच्या हाताखाली जॉर्जने चित्रकलेच्या अभ्यासाला सुरुवात केली. त्याच्या सराईत बोटांचा आणि कला निपुणतेचा अंदाज यायला श्रीमती बड यांना फारसा वेळ लागला नाही. त्यांनी विचार केला आणि एके संध्याकाळी आपली मैत्रीण सौ. लिस्टन हिच्या घरी गेल्या असता आपल्या हुशार विद्यार्थ्याचं, जॉर्जचं कौतुक करताना म्हणाल्या, चांगला हुन्नरी आहे. जरा आधार मिळाला तर लवकर चमकेल. गेले काही दिवस लक्ष ठेवून आहे मी त्याच्यावर. पण तो फुकटात मदत घेणारा मुलगा नाही. मी त्याची फी भरली तर त्याच्या बदल्यात गेले 4 दिवस माझ्या घरी येऊन सरपण फोडून ठेवतोय. त्याच्या गरजा पुष्कळ आहेत. प्रत्येक गरजेपायी त्याला असं राबावं लागलं तर त्याच्या कलेला मोहर येण्यापूर्वीच ती कोमेजून जाईल. बघ तू काही या मुलाच्या बाबतीत करू शकशील तर.
सौ. लिस्टन एका पायावर तयार झाली. आपल्या ओळखीच्या लोकांकडून तिने त्याच्यासाठी खुर्ची, टेबल, बिछाना इत्यादी सामान जमवलं. कॉलेजच्या विद्यार्थ्यांनीही सहकार्य दिलं. थोड्याफार पूर्वानुभवावरून हा भिडू फुकट मदत घेणं नाकारतो हे समजून असलेल्या मुलांनी त्याला गुप्त मदत केली. कोणी त्याच्या खोलीच्या फटीतून एखाद्या कार्यक्रमाचं तिकीट सरकवी तर कोणी 50 सेंटचं नाणं. अशी निनावी मदत स्वीकारण्यावाचून त्याला गत्यंतर नसे. मात्र तो या मदतीबद्दल नेहमीच कृतज्ञ असे. सौ. मिलहॉलंडला पाठवलेल्या पत्रातून सिम्सन कॉलेजविषयी त्याने व्यक्त केलेली कृतज्ञता अतिशय हृद्य वाटते. सर्वसामान्य माणसाप्रमाणे हक्क आणि कर्तव्य बजावत जगायला मिळावं ही फार दिवसांची इच्छा सिम्सन कॉलेजने सर्वार्थाने पुरी केली. माणूस म्हणून जगणं ही काय चीज आहे याचा पहिला निखळ अनुभव मला सिम्सनने दिला. माझा आत्मविश्वास निश्चितच दुणावलाय.